नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेत रामराम केल्यानंतर आता अभिनेत्री हिंदी मालिकेत झळकणार आहे. तर चला पाहूया कोणती आहे ही अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिका जितकी चर्चेत असते तितकेच त्यामधील कलाकार देखील चर्चेत आहेत. काही दिवसापूर्वी तेजश्री प्रधानने लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टला रामराम ठोकला होता. परंतु सर्वात आधी प्रेमाची गोष्ट ही मालिका अभिनेत्री मृणाल शिर्केने सोडली होती. तिने मालिकेत मिहिकाची भूमिका साकारली होती, पण आता नव्या भूमिकेतून मृणाल पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. लोकप्रिय हिंदी मालिकेत मृणाल शिर्केची वर्णी लागली आहे. स्टार प्लस वाहिनीवरील गुम है किसी प्यार में मालिकेचे आता नव्या अध्याय सुरू झाला आहे. त्यामुळे मालिकेत नवीन स्टार कास्ट झळकली आहे. या नव्या स्टार कास्टमध्ये मृणाल पाहायला मिळत आहे. गुम है किसी प्यार में मालिकेत मृणालसह काही मराठी चेहरे देखील पाहायला मिळणार आहेत. यामध्ये अभिनेत्री मीरा सारंग, विनायक भावे यांनी गुम है किसी प्यार में मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली आहे. तर मित्रांनो, मृणाल शिर्के ही अभिनेत्री तुम्हाला आवडत होती का आणि तिने साकारलेले पात्र आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.